बाई माझी एकादशी पाणी पिऊ कशी, बाई माझी एकादशी पाणी पिऊ कशी. सुनेनी केला आल्याचा चहा, म्हणते कशी आई थोडा पिऊनी पहा. जीभ माझी भाजली कशी पाणी पिऊ कशी, जीभ माझी भाजली कशी पाणी पिऊ कशी. आज माझी एकादशी पाणी पिऊ कशी. सुनेनी केला साबुदाणा वडा, सुनेनी केला साबुदाणा वडा, म्हणते कशी थोडीशी थोडीशी चव घेऊनी पहा. जीवाची लाई माझ्या, जीवाची लाई माझ्या झाली कशी पाणी पिऊ कशी. आज माझी एकादशी पाणी पिऊ कशी, आज माझी एकादशी पाणी पिऊ कशी. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र Brahmankar.